यंदा राज्यात मान्सून राजा कसा बरसणार? कुठे जोरदार तर कुठे मुसळधार? काय सांगतोय हवामान खात्याचा अंदाज? कालच हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या अंदाजानुसार यंदा देशासह राज्यात समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सध्या मध्यम तीव्रतेचा अल निनो सक्रिय आहे, परंतु जून जुलैमध्ये याचा प्रभाव नष्ट होईल. म्हणजेच मान्सूनच्या सुरुवातीच्या काळात तटस्थ हवामान स्थिती निर्माण होण्याची अपेक्षा आहे. याचा अर्थ जून जुलैमध्ये अल निनो आणि ला निनो दोन्हीचा प्रभाव कमी असेल. तथापि हवामान विभागाने ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ला निना विकसित होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, ला निना सक्रिय झाल्यानंतर देशात चांगला पाऊस पडतो. एकंदर शेतकऱ्यांसाठी यंदाचे हवामान चांगले राहण्याची शक्यता आहे. एल निनो व्यतिरिक्त इंडियन ओकेन डिपोल अर्थात IOD नावाचा आणखी एक घटक मान्सूनवर प्रभाव टाकतो. IOD मधील सकारात्मक टप्पा म्हणजेच IOD positive असल्यास हे पूर्वेकडील हिंदी महासागरात उष्ण पाण्याचे थर आणि पश्चिमेकडील थंड पाण्याचे थर यांच्यातील तापमानात वाढ दर्शवते. आता तुम्हाला उदाहरण सांगायचं झाल्यास 2019 मध्ये तीव्र IOD positive असल्यामुळे अत्यंत तीव्र आणि अतिवृष्टी झाली होती. नोव्हेंबर पर्यंत पाऊस पडत राहिला होता, त्यामुळे अक्षरशः उभे पिके नेसून गेली होती. पिकांचं तर राहू द्या, उद्याचे राज्य अनेक राज्य अक्षरशः वाहून दुसऱ्या राज्यात जातील की काय असं वाटत होतं. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार यंदाच्या मान्सूनमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. अल निनो जून जुलैमध्ये विरळून जाण्याची शक्यता आहे आणि इंडियन ओकेन डिपोल अर्थात IOD सकारात्मक राहण्याची शक्यता आहे. हे दोन्हीही घटक मान्सूनसाठी अनुकूल मानले जातात. तसेच युरोप आणि उत्तर आशियामध्ये कमी बर्फवृष्टी झाल्यामुळे चांगल्या पावसाची शक्यता वाढते. हवामान विभागाने गेल्या 9 वर्षाचा अभ्यास केलाय आणि असे आढळून आलंय की अल निनो पासून ला निना पर्यंत म्हणजेच डिसेंबर ते मार्चला या काळात कमी बर्फवृष्टी झाल्यास भारतात चांगला पाऊस होतो. यंदाही अशीच परिस्थिती आहे. या व्यतिरिक्त हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा देशात सरासरी 106% पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात 5% चढ उतार होऊ शकतात. तर यंदा राज्यात जवळपास 8 जून पर्यंत मान्सून दाखल होईल. मान्सून दाखल होण्याची तारीख ही मागे पुढे होऊ शकते, यात काही आश्चर्याची गोष्ट नाही. परंतु यंदा मान्सून समाधानकारक आहे एवढं मात्र या गोष्टीवरून मी खात्रीने सांगू शकते. आता राहिले तुमच्या जिल्ह्यातील हवामान, तर तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. वाट कशाची बघता, आत्ता जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.